नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. यामध्ये आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून या पुऱ्या केलेल्या आहेत. तर गुळाचं अगदी योग्य प्रमाण वापरलात तर पुऱ्या या अगदी खुसखुशीत होतात. जर तुम्ही गुळाचं प्रमाण योग्य वापरलं नाही तर या पुऱ्या आपल्या करतानाच बिघडतात, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी भरून सुद्धा गूळ घेऊ शकता. गूळ जो आहे तो आपण चाकूने बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ एका छोट्या पातेल्यामध्ये टाकून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी गूळ घेतला आहे तर अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गूळ जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर गूळ जो आहे तो तुम्ही एक ते 2 तास पाण्यामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे आणि जर वेळ नसेल तर पटकन हे जे पातेलं आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला हा गूळ पाण्यामध्ये चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचं अगदी योग्य प्रमाण झालं की या पुऱ्या अगदीच मस्त खुसखुशीत होतात आणि गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर पुऱ्या या खायला चांगल्यासुद्धा लागणार नाहीत. गूळ जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला गूळ जो आहे तो पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहेत. आता आपण एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहेत. तर एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला अजून जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही इथे याच वाटीने घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर हे जे पीठ आहे आपण जे रोज चपातीसाठी पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा जर असेल तर तो तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक फिरवून घेऊ शकता.
दिलेले जे हे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. या प्रमाणानुसार जर तुम्ही या पुऱ्या केल्या तर अगदी खुसखुशीत आणि मस्त होतात. अर्धी वाटी बेसन पिठाचा सुद्धा वापर केलेला आहे. बेसन पिठामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या रंगसुद्धा छान येतो आणि खुसखुशीत होतात. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ वापरलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे वितळवून घेऊन, कडकडीत तूप वितळवून घेऊन यामध्ये टाकायचं आहे. तर पिठामध्ये आता आपण होल करून घेणार आहेत आणि हे कडकडीत तेलाचं मोहन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पिठामध्ये टाकलं की लगेच यामध्ये हात घालायचा नाही, हाताला चटकासुद्धा बसू शकतो. तर सुरुवातीला चमच्याने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत आणि थोडंसं तेल थंड झालं की त्यामध्ये हाताने आपण हे पीठ चांगलं चोळून घेणार आहेत. कोणताही पदार्थ आपल्याला खुसखुशीत करायचा असेल तर त्यामध्ये कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकलं की पदार्थाला अगदी खुसखुशीतपणा येतो. आता आपण जे तेलाचं मोहन टाकलं होतं ते पिठाला चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर तेलाचं जे मोहन आहे पिठाला चांगलं बसलं आहे की नाही ते कळण्यासाठी पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे अगोदर आणि पिठाची आपल्याला चांगली जर मूठ वळली गेली तर समजायचं जे आपण तेलाचं मोहन टाकलं होतं ते अगदी बरोबर आपल्या पिठाला बसलेलं आहे. आता आपण पीठ चांगलं चोळून घेतलं आहे. आता गुळाचं पाणी जे आहे ते एका चाळणीने चाळून घेणार आहेत, कारण गुळामध्ये बरेचसे खडे असतात तर ते या पिठामध्ये जाऊ नये म्हणून चाळणीने गूळ चाळून घेतलेला आहे. आता पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी गुळाचं पाणी पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला एकदा जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ जे आहे ते आपलं पातळसुद्धा होऊ शकतं. तर थोडं थोडं करतच आपल्याला पिठामध्ये गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा, अजून थोडंसं आपल्याला गुळाचं पाणी कमी पडलेलं आहे, तर त्यामध्ये अजून पाणी टाकून आपण पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहेत. इथे बघा, पिठाचा आपण घट्ट असा गोळा मळून तयार केलेला आहे. अगदी आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याच प्रकारे हे सुद्धा पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक अर्धा तासासाठी हे पीठ मुरत ठेवायचं आहे.
अर्धा तास झालेला आहे. तर पीठसुद्धा आपलं छान असं मुरलेलं आहे. आता परत एकदा पिठाला आपण हाताने मऊ करून घेणार आहेत. यामुळे पुऱ्या छान अशा फुलतात आणि मऊसुद्धा होतात. आता आपण पुऱ्या बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी पिठाचा एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही एक मोठी चपाती करून सुद्धा झाकणाने कट करून सुद्धा घेऊ शकता, पण इथे मी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही या पुऱ्या बनवून घेऊ शकता. एक लिंबाच्या आकाराचा किंवा लिंबापेक्षा छोटासा कमी आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक 4 ते 5 गोळे बनवून घेणार आहे आणि पुऱ्या लाटण्यासाठी घेणार आहे. आता आपले गोळे बनवून झाले आहेत. लगेचच आपण पुरी लाटण्यासाठी घेणार आहेत. त्यासाठी इथे मी एक पोळीपाट घेतलेला आहे. आता त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर पीठ लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची नाही, अगदी थोडासा तेलाचा हात लावूनच आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटत असताना आपल्याला अगदी पातळ पुरी लाटायची नाही. ज्याप्रमाणे आपण भाकरी थोडीशी जाड करतो त्याप्रकारे आपल्याला पुरी ही लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटली तर पुरी जी आहे ते कुरकुरीत होते आणि थोडीशी जाड लाटली तर पुरी ही टम्म फुगते आणि नरम राहते. तुम्हाला कुरकुरीत पुरी हवी आहे की नरम पुरी हवी आहे त्यानुसार तुम्ही या पुऱ्या लाटून घेऊ शकता. इथे आपण एका घाण्याच्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. तर लगेच आपण या पुऱ्या आता तळून घेणार आहेत. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेलसुद्धा आता आपलं छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून पुरी टाकून तळून घ्यायची आहे. तर तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी करायची आहे आणि या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरच ठेवून या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे या पुऱ्यांना पटकन ब्राऊन रंग येतो. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर दोन्ही बाजूने सुद्धा रंग खूप छान आलेला आहे आणि पुऱ्या सुद्धा आपल्या छान अशा तळून तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सुद्धा पुऱ्या बनवून तळून घेणार आहेत. तर एक घाणा आपला तळून झालेला आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला नितळून घ्यायचं आहे आणि या पुऱ्या आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत.
तर बघा, इथे आपल्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. सर्व पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी माझी रेसिपी आहे तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि खरंच पुन्हा एकदा विनंती आहे की माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.